Hello friend, welcome back to my channel. Friend, आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो आहे उलन वर्क थालपोश, चमकी लोकरपासून बनवलेला ताटावरचा रुमाल. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. स्टार्ट करूयात आपण उलन वर्क थालपोश ताटावरचा रुमाल. पहा, या पॉईंटला उलन चमकी लोकर जे आहे, उलन जे आहे, हे सेट घेतलेले आहेत उलनचे. आणि हा जो थालपोश आपल्याला बनवायचा आहे तो मीडियम साईजमध्ये बनवायचा आहे. या दोन सेटमध्ये आपल्याला हा थालपोश तयार करायचा आहे. 12 नंबर क्रोशाची सुई घेतलेली आहे. पहा फ्रेंड, स्टार्ट करूया. स्टार्टिंगला आपल्याला हा सेट यूज करायचा आहे आणि या पॉईंटला 1 2 3 4 5 6 चेन घेतलेले आहेत, 7 चेन घेतलेले आहेत. आणि या पॉईंटला पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये डायरेक्टली सुई टाकून सर्कल करायचा आहे आणि या सर्कलमध्ये आपल्याला डबल क्रोशे टाकायचे आहेत, खांब टाकायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 12 डबल क्रोशे या ठिकाणी टाकलेले आहेत. पुढे काम करताना या पॉईंटला 2 चेन आणि दोन्ही लुकमध्ये काम करायचं आहे. हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये दोन्ही लुक सुईवर घेऊन या पॉईंटला 1 डबल क्रोशा, पुढे त्याच लुकमध्ये 2 डबल क्रोशा, सॉरी या पॉईंटला आपल्याला 1 चेन ठेवायची आहे. 1 डबल क्रोशानंतर 1 चेन आणि त्याच लुकमध्ये 2 डबल क्रोशा. पुढे काम करताना 1 2 चेन, हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा, पुढे पुन्हा 1 चेन, पुन्हा त्याच लुकमध्ये 2 डबल क्रोशा.
पुढे पुन्हा 2 चेन, हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये 2 लुक सुईवर घेऊन 1 डबल क्रोशा 1 चेन, त्याच लुकमध्ये 2 डबल क्रोशा, दोन्ही लुक सुईवर घेऊन केलेलं आहे हे. पुढे पुन्हा 2 चेन, हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये दोन्ही लुक सुईवर घेतलेले आहेत आणि या पॉईंटला 1 डबल क्रोशा 1 चेन, त्याच लुकमध्ये 2 डबल क्रोशा. हेच रिपीट आपल्याला करायचं आहे हा राऊंड. 2 चेन, हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा 1 चेन, त्याच लुकमध्ये 2 डबल क्रोशा. पुढे पुन्हा 2 चेन, हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा 1 चेन आणि पुढे पुन्हा त्याच लुकमध्ये 1 डबल क्रोशा. पुढे काम करताना या पॉईंटला 1 2 2 चेन 2 चेन आणि या पॉईंटला 1 डबल क्रोशा, पुढे पुन्हा या पॉईंटला 2 चेन आणि या पॉईंटला हा जो गॅप आहे 1 चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये 1 डबल क्रोशा, पुढे पुन्हा 2 चेन, या पॉईंटला पुढच्या गॅपमध्ये 1 डबल क्रोशा, पुढे पुन्हा 2 चेन, या पॉईंटला 1 चेनच्या गॅपमध्ये 1 double crochet, 2 chain 1 double crochet. हा राऊंड असाच रिपीट करायचा आहे आपल्याला एंडपर्यंत. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. 2 चेन 1 डबल क्रोशाचा प्रत्येक गॅपमध्ये काम केलेलं आहे. 2 चेन 1 डबल क्रोशा. आपला थर्ड राऊंड स्टार्ट आहे. थर्ड राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण, नंतर 4 राऊंडचं पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला 2 चेन 1 डबल क्रोशा, थर्ड राऊंड असाच रिपीट केलेला आहे. 2 चेन 1 डबल क्रोशा प्रत्येक लुकमध्ये काम केलेलं आहे. 2 chain 1 double crochet. Third round आपला कंप्लीट होत आलेला आहे या पॉईंटला. पुढे 4 राऊंड, या पॉईंटपासून 4 राऊंड स्टार्ट होत आहे आपला. या पॉईंटला 1 2 3 3 चेन आणि पुढचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये 1 डबल क्रोशा, पुन्हा त्याच गॅपमध्ये 2 डबल क्रोशा, 1 2 3 चेन. आपला हा 4 राऊंड स्टार्ट आहे. पुढचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये 2 डबल क्रोशे, पुढे पुन्हा 1 2 3 chain 2 double crochet, 4 round आपला हा असा आहे. 3 chain 2 double crochet, 1 2 3 chain. प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला हेच रिपीट करायचं आहे. 3 chain 2 double crochet, 3 साखळ्या 2 खांब. आपला हा 4 राऊंड स्टार्ट आहे. 3 चेन 2 डबल क्रोशे, प्रत्येक गॅपमध्ये हेच रिपीट केलेलं आहे. 3 चेन. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. आपला हा जो राऊंड स्टार्ट आहे तो 4 राऊंड स्टार्ट आहे आपला. 3 chain 2 double crochet, 1 2 3 chain 2 double crochet. पहा, या पॉईंटपासून उलनचा कलर बदललेला आहे आणि या पॉईंटपासून पुढे काम करताना 2 चेन आणि हा जो गॅप आहे या गॅपमध्ये 1 double crochet, 2 double crochet, 1 chain, त्याच गॅपमध्ये 2 डबल क्रोशे, पुढे पुन्हा 2 चेन, हेच रिपीट करत जायचं आहे. हा राऊंड असाच करायचा आहे. 2 चेन नंतर 1 डबल क्रोशा, पुढच्या गॅपमध्ये चाललेलं आहे काम. 2 double crochet, 1 chain, 2 double crochet. हा राऊंड असाच रिपीट करायचा आहे. पुढे पुन्हा 2 चेन, पुढचा gap, 2 double crochet, 1 chain, 2 double crochet या गॅपमध्ये हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, आपला फर्स्ट राऊंड कंप्लीट आहे. या पॉईंटला शेड बदलल्यानंतरचा पुढे या पॉईंटला 1 2 3 चेन, 3 चेन आणि 1 चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये काम करायचं आहे. तेच रिपीट करायचं आहे जे आपण मागे केलं. 2 double crochet, 1 chain, 2 double crochet, 1 चेनच्या गॅपमध्ये केलेला आहे. पुढे पुन्हा या पॉईंटपासून पुढे 1 2 3 chain, 3 chain, 1 चेनचा gap, 2 double crochet, 1 chain, 2 double crochet हे जे केलेलं आहे 1 चेनच्या गॅपमध्ये 2 double crochet, 1 chain, 2 double crochet हेच रिपीट करायचं आहे. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. तिथून पुढचा जो राऊंड आहे तो पुढे पाहूयात. आत्ता आपण हाच राऊंड स्टार्ट केला आहे तो कंप्लीट करून घेऊयात.
सेड बदलल्यानंतरचा आपला सेकंड राऊंड. सेकंड राऊंडला 3 चेन 1 चेनच्या गॅपमध्ये 2 double crochet 1 chain 2 double crochet हे रिपीट करत चाललेलो आहोत आपण. हा राऊंड या पॉईंटपर्यंत काम करून घेऊयात आपण. हा जो पॉईंट आहे या पॉईंटपासून पुढे थर्ड राऊंड स्टार्ट होत आहे सेड बदलल्यानंतरचा. या पॉईंटपर्यंत हे काम करत येऊयात. पहा, सेड बदलल्यानंतरचा थर्ड राऊंड या पॉईंटला स्टार्ट होत आहे आपला. आणि या पॉईंटला 1 चेन 2 चेन 1 हा जो गॅप आहे या गॅपमध्ये 1 डबल क्रोशा, पुढे पुन्हा 2 चेन आणि हा जो गॅप आहे 2 double crochet 1 chain 2 double crochet, हे जे पॉईंट आहे, हा जो पॉईंट आहे 1 चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये 2 double crochet 1 chain 2 double crochet हे रिपीट करायचं आहे. 2 खांब 1 साखळी 2 खांब 1 चेनच्या गॅपमध्ये करायचं आहे हे. पुढे पुन्हा 2 चेन, पुढचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये 1 डबल क्रोशा, पुढे पुन्हा 2 चेन आणि 2 double crochet 1 chain 2 double crochet ज्या पॉईंटला आहे तो 1 चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये 2 double crochet 1 chain 2 double crochet. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण स्टार्ट राऊंड. तिथून पुढचा जो राऊंड आहे तो पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि 4 राऊंड स्टार्ट होत आहे या पॉईंटपासून. या पॉईंटला 2 चेन घेतलेले आहेत आणि हा जो गॅप आहे या गॅपमध्ये 1 डबल क्रोशा, पुढे हा जो डबल क्रोशा आहे त्याचा वरचा जो लुक आहे बॅक लुकमध्ये 1 डबल क्रोशा, पुढे पुन्हा हा जो गॅप आहे या गॅपमध्ये डबल क्रोशा, असे या राऊंडला 3 डबल क्रोशे आपले झालेले आहेत. पुढे पुन्हा 2 चेन आणि हा जो 1 चेनचा जो गॅप आहे 2 double crochet 1 chain 2 double crochet या पॉईंटला तेच रिपीट करायचं आहे. 2 double crochet 1 chain 2 double crochet.
पुढे पुन्हा जसं आपण या ठिकाणी रिपीट केलं हे काम, हेच काम इथून पुढे प्रत्येक वेळेला रिपीट करत जायचं आहे. 2 चेन, या गॅपमध्ये 1 डबल क्रोशा, पुढचा जो डबल क्रोशा आहे त्याचा वरचा जो लुक आहे बॅक लुकमध्ये 2 डबल क्रोशा आणि पुढचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशा. प्रत्येक राऊंडला या पॉईंटला 2 2 डबल क्रोशे वाढत जाणार आहेत. आणि हे जे काम आपण स्टार्ट केलं आहे आत्ता ते या पॉईंटपर्यंत आणखीन 10 ते 12 राऊंड टाकून घेऊयात आपण या साईडचे. तिथून पुढचे जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, या पॉईंटला आपला पुढचा राऊंड स्टार्ट झालेला आहे. हे जे 3 डबल क्रोशे आपण या ठिकाणी यूज केलेले आहेत. पुढे पुढच्या राऊंडला 1 2 3 4 5 डबल क्रोशे झालेले आहेत. असे प्रत्येक राऊंडमध्ये टाके वाढत जाणार आहेत आपले. या पॉईंटला 2 चेन, हा जो गॅप आहे या गॅपमध्ये 1 डबल क्रोशा आणि हे जे 3 डबल क्रोशे आहे ते जसेच्या तसे ठेवायचे आहेत. बॅकलुकमध्ये काम करायचं आहे या पॉईंटला 3 डबल क्रोशाचं आणि पुढचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये काम करायचं आहे. पुढच्या गॅपमध्ये 1 डबल क्रोशा. हा जो राऊंड आपला स्टार्ट आहे तो 5 डबल क्रोशाचा राऊंड स्टार्ट आहे. आपला थर्ड राऊंड स्टार्ट आहे. असे प्रत्येक राऊंडमध्ये हे जे गॅप आहेत या पॉईंटला 2 चेन आणि 1 चेनच्या गॅपमध्ये 2 double crochet, 1 chain, 2 double crochet हेच रिपीट करायचं आहे या पॉईंटला. असेच राऊंड टाकत जायचं आहे आपल्याला इथून पुढे काम करताना. आणि हे जे गॅप आहे त्या दोन गॅपमध्ये प्रत्येक राऊंडला 2 2 डबल क्रोशे वाढत जाणार आहेत. आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते रुमाल आपल्याला मीडियम शेपमध्ये ठेवायचा आहे, मोठा बनवायचा नाही आहे. त्याच्यामुळे या पॉईंटपर्यंत आणखीन 4 ते 5 राऊंड या पॉईंटला घेऊयात आणि तिथून पुढे आपल्या डिझाईनमध्ये चेंज करायचं आहे. आत्ता आपण त्या पॉईंटपर्यंत जाऊया. 4 ते 5 राऊंड असे प्रत्येक राऊंडमध्ये 2 2 डबल क्रोशे वाढत जाणार आहेत. त्या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि हे जे राऊंड घेतलेले आहेत डिझाईनचे या पॉईंटचे 10 राऊंड या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि पुढे या पॉईंटला आपले राऊंड कंप्लीट झालेले आहेत आणि उलनचा कलर चेंज केलेला आहे. इथून पुढे आपल्याला डिझाईन बदलायची आहे.
पहा, या पॉईंटपासून पुढे काम करताना त्या पॉईंटला 3 चेन ठेवलेले आहेत आणि पुढे हे जे 2 double crochet 1 chain 2 double crochet ज्या पॉईंटला आहेत आणि 1 चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये तेच रिपीट करायचं आहे. 2 double crochet 1 chain 2 double crochet. पुढे या पॉईंटला 2 चेन आणि या पॉईंटला 1 डबल क्रोशा, पुढे पुन्हा 2 चेन, 2 लुक सोडून हा आणि ज्याच्या शेजारचा आणि त्याच्या पुढचा असे 2 लुक सोडून तिसऱ्या लुकमध्ये बॅक लुकमध्ये 1 डबल क्रोशा. प्रत्येक वेळेला दोन लुक सोडून द्यायचे आहेत. 2 चेन हे 2 लुक सोडून तिसऱ्या लुकमध्ये बॅक लुकमध्ये केलेला आहे 1 डबल क्रोशा. हा लुक सोडून हे जे 2 लुक आहेत ते सोडून पुढच्या तिसऱ्या लुकमध्ये पुढचा डबल क्रोशा घेतलेला आहे. सॉरी, या पॉईंटला चेन घ्यायच्या राहिलेल्या आहेत आपल्या. 2 चेन, हे 2 लुक सोडून तिसऱ्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा बॅक लुकमध्ये केलेला आहे. पुढे पुन्हा 2 chain, 2 chain 1 double crochet असंच रिपीट करत जायचं आहे. इथून पुढे या राऊंडला हे 2 लुक सोडून द्यायचे आहेत आणि तिसऱ्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा, पुढे पुन्हा 2 चेन, हे जे 2 लुक आहेत ते सोडून तिसऱ्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा बॅक लुकमध्ये केलेला आहे. तर 2 चेन, हे 2 लुक सोडून तिसऱ्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा, पुढे पुन्हा 2 चेन, या पॉईंटला या गॅपमध्ये 1 double crochet, 1 2 3 4 5 6 7 8, 2 chain आणि या 1 चेनच्या गॅपमध्ये 2 double crochet 1 chain 2 double crochet या पॉईंटला. पुढे पुन्हा जसं आपण या ठिकाणी काम केलं असंच काम इथून पुढे प्रत्येक ठिकाणी करायचं आहे. करून घेऊयात आपण हा राऊंड कंप्लीट. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. हा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. पुढे आपल्याला या पॉईंटला 2 चेन, आणि या गॅपमध्ये काम करायचं आहे. तसं आपण या ठिकाणी काम केलं, 1 double crochet, 2 double crochet, 1 chain, 2 double crochet एकाच गॅपमध्ये. प्रत्येक गॅपनंतर पुढे पुन्हा 2 चेन, हा गॅप सोडून पुढच्या गॅपमध्ये काम करायचं आहे. 1 double crochet, 2 double crochet, 1 chain, 2 double crochet, 2 double crochet, 1 chain, 2 double crochet असे हा राऊंड असाच रिपीट करायचा आहे आपल्याला. पुढे पुन्हा 2 चेन, हा गॅप सोडून पुढच्या गॅपमध्ये 1 double crochet, 2 double crochet, 1 chain, त्याच गॅपमध्ये 2 डबल क्रोशा, पुढे पुन्हा 2 चेन, हा गॅप सोडून पुढच्या गॅपमध्ये 1 double crochet, 2 double crochet, 1 chain, 2 double crochet, पुढे पुन्हा 2 चेन आणि या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. 1 चेनचा जो गॅप आहे 2 double crochet, 1 chain, 2 double crochet, 1 चेनच्या गॅपमध्ये तेच रिपीट करायचं आहे. 2 double crochet, 1 chain, 2 double crochet. हा राऊंड असाच कंप्लीट करायचा आहे. करून घेऊयात आपण हा राऊंड कंप्लीट. प्रत्येक ठिकाणी असंच काम करायचं आहे. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि इथून पुढे काम करताना हा जो 1 चेनचा जो गॅप आहे तेच रिपीट करायचा आहे या पॉईंटला. 2 double crochet, 1 chain, 2 double crochet. Sorry, 1 chain घ्यायची नाही या राऊंडला, हा शेवटचा राऊंड आहे आपला. या पॉईंटला फक्त 4 डबल क्रोशे टाकायचे आहेत. 1 चेनच्या गॅपमध्ये 4 डबल क्रोशे झाल्यानंतर पुढे हे जे 2 गॅप आहेत या गॅपमध्ये सुई टाकायची आहे आणि हे लॉक करायचं आहे. पुढे या पॉईंटला या ठिकाणी 1 चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये काम करायचं आहे. 4 डबल क्रोशे टाकायचे आहेत या पॉईंटला.
पुढे पुन्हा या पॉईंटला हे जे दोन गॅप आहेत या गॅपमध्ये सुई टाकायची आहे आणि हे लॉक करायचं आहे. ही डिझाईन रिपीट करत जायचं आहे आपल्याला. आणि वन चेनच्या गॅपमध्ये 4 डबल क्रोशे 1 चेन ज्या पॉईंटला ठेवलेली आहे आणि वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये 4 डबल क्रोशे टाकायचे आहेत. एंडपर्यंत आपल्याला हे रिपीट करायचं आहे. या पॉईंटला 4 डबल क्रोशे टाकून झालेले आहेत. पुढे हे जे दोन गॅप आहेत या गॅपमध्ये सुई टाकून हे लॉक करायचं आहे आणि पुढे पुन्हा या पॉईंटला वन चेनच्या गॅपमध्ये 1 double crochet, 2 double crochet, 3 double crochet, 4 double crochet. पुढे पुन्हा हे जे दोन गॅप आहेत या दोन गॅपमध्ये सुई टाकायचे आहे. खालील गॅपमध्ये सुई टाकलेली आहे आणि वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये 1 double crochet, 2 double crochet, 3 double crochet, 4 double crochet. पुढे पुन्हा हे जे दोन गॅप आहेत, हा शेवटचा पहिला जो गॅप आहे त्या गॅपमध्ये सुई टाकून या पॉईंटला लॉक करायचा आहे आणि पुन्हा या पॉईंटला 2 chain, sorry 2 double crochet, 1 chain, 2 double crochet, 1 चेनचा gap जो आहे त्या गॅपमध्ये 4 double crochet, 1 double crochet, 2 double crochet, 3 double crochet, 4 double crochet. जोपर्यंत हा राऊंड या पॉईंटला कंप्लीट होईल, हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. आणि नंतर आपला हा जो रुमाल आहे, हा जो प्रोजेक्ट आहे तो रेडी होत आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. हेच रिपीट करत जायचं आहे. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. शेवटच्या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. या पॉईंटला लॉक करायचं आहे आणि पुढे हा जो पॉईंट आहे या पॉईंटला 1 चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये 4 double crochet, 2 double crochet, 3 double crochet, 4 double crochet. पुढे हा जो गॅप आहे या गॅपमध्ये हे लॉक करायचं आहे. या पॉईंटला आपलं हे जे काम आहे ते कंप्लीट झालेलं आहे. पुढे कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक करून घ्यायचं आहे. या पॉईंटला आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट झालेला आहे. पहा फ्रेंड, या पॉईंटला हे जे कट करून उलटं जे काढलेलं आहे ते आतल्या साईडला वळवून घ्यायचं आहे.
कट करून टाकायचा आहे. आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो असा झालेला आहे, उलन वर्क थालपोस. भेटूया त्याच्याच नवीन प्रोजेक्टसह. तोपर्यंत बाय, thank you.